मित्रांनो, दिव्या आता एकटी सगळ्या घरांच्या विरोधात उभी राहणार आहे. प्रोमोमध्ये पाहायला मिळते की घरामध्ये कॅप्टन्सी उमेदवारीसाठी एक वेगळाच आणि धक्कादायक टास्क दिला गेला आहे. या टास्कमध्ये दोन दरवाजे आहेत. एक आहे मेनाचा दरवाजा, एक आहे शेणाचा दरवाजा. ज्या सदस्यांसाठी मेनाचा दरवाजा उघडणार नाही त्यांच्या अंगावर थेट शेण पडणार आहे आणि त्यांचं पॉवर की मिळवण्याचं स्वप्न आणि कॅप्टन पदाची उमेदवारी दोन्ही वाहून जाणार आहेत. म्हणजेच हा टास्क फक्त टास्क नाहीये, तर प्रतिष्ठेचं आणि आत्मसन्मानाची परीक्षा आहे. त्यानंतर या टास्क दरम्यान पाहायला मिळतंय की दिव्या कॅप्टन्सीसाठी कॅपेबल आहे की नाही यावर घरामध्ये जोरदार चर्चा सुरू आहे. रुचिता बोलताना दिसते की कॅप्टन असा हवा ज्याने दोन्ही बाजून ऐकून घ्यायला हव्यात. त्यानंतर सागर कारंडे बोलताना दिसतायत की दिव्या अजून मॅच्युअर नाहीये. त्यानंतर सचिन कुमावत बोलताना दिसतायत की कॅप्टन पदासाठी दिव्याचा अनुभव थोडा कमी आहे. आता हे सगळं ऐकल्यानंतर दिव्या पूर्णपणे भडकलेली पाहायला मिळते. ती ठामपणे सांगताना दिसते, मी कॅप्टन्सी साठी कशी कॅपेबल आहे. इतकंच नाही तर ती पुढे म्हणते की तुम्हा सगळ्यांच्या विरोधात आता मी उभी राहणार आहे. मित्रांनो, इथूनच गेमला पूर्णपणे वेगळी दिशा मिळताना दिसणार आहे. दिव्या विरुद्ध संपूर्ण घर आता पाहायला मिळणार आहे. हा प्रोमो सांगतोय की आता Bigg Boss Marathi 6चा गेम आणखीच आक्रमक होणार आहे. आता एक प्रश्न आहे मित्रांनो, दिव्या खरंच कॅप्टन बनू शकणार का की घरातील सदस्य तिचा मार्ग अडवणार? मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.